नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. राहुल लोकविकास मंडळ, निशिगंधा स्कूल, चामोर्शी, तालुका चामोर्शी, डिस्ट्रिक्ट गडचिरोली. वॉन्टेड पाहिजेत qualified and experienced staff for English medium school. Serial number, requirement, number of post, qualification. Serial नंबरच्या खाली पहा, सेक्शन दिलं आहे प्री प्रायमरी. त्यामध्ये एक नंबर आहे रिक्वायरमेंट किंवा पदाचे नाव pre primary supervisor. Number of post एक जागा आहे. क्वालिफिकेशनमध्ये पहा, ग्रॅज्युएट विथ मॉन्टेसरी, अनुभव मागितला आहे फाईव्ह इयर एक्सपिरियन्स. त्यानंतर सेक्शन आहे प्रायमरी टीचर, क्लास दिला आहे वन टू फिफ्थ. त्याखाली पहा, एक number English, number of post एक जागा, क्वालिफिकेशन आहे B A English literature, B Ed. दोन विषय दिला आहे मॅथमॅटिक्स, नंबर ऑफ पोस्ट एक जागा आहे, qualification B S C P C M B Ed. त्यानंतर सेक्शन आहे trained graduate teacher, class six to eight. एक नंबर पहा, विषय बायोलॉजी, नंबर ऑफ पोस्ट एक जागा आहे, क्वालिफिकेशन आहे B S C C B Z chemistry, botany, zoology. हा ग्रुप घेऊन बी एस सी झालेला असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर बी एड. त्यानंतर आहे टू फिजिक्स, विषय आहे फिजिक्स, नंबर ऑफ पोस्ट जागा आहे एक, एक जागा. त्यानंतर क्वालिफिकेशन आहे B S C P C M physics, chemistry, mathematics. B S सीला हे विषय असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर बी एड. त्यानंतर सूचना आहे सॅलरी पगार ten K to twenty K, दहा हजार ते वीस हजारपर्यंत पगार आहे as per experience. Interview date, मुलाखतीची तारीख आहे अठरा जून दोन हजार चोवीस. टाईम आहे वन थर्टी पी एम, दीड वाजता. वेनू निशिगंधा स्कूल, चामोर्शी. त्यानंतर आहे डायरेक्टर ऑब्लिक एच एम आणि संपर्क करण्यासाठी हे तीन संपर्क क्रमांक दिले आहे. तर ही होती इंग्लिश मिडियम शाळेची पदभरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.